सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा सारे जहां से अच्छा.
संचिता खानावळ, अहो इकडे यावंच लागते, कारण ज्यांना असते शाकाहारी मांसाहारी जेवणाची चिंता, त्यांनी आता सोडा आपली चिंता. तुमच्यासाठी आहे खानावळ संचिता, सदाशिव पेठ, पुणे, पेरुगेट पोलीस चौकीजवळ, पूर्ण शहरी विभागात सुसज्ज, योग्य दर आणि योग्य क्वालिटी असलेलं एकमेव शाकाहारी मांसाहारी खानावळ संचिता. आपल्याला इथे यावंच लागणार, कारण आमची चव तुम्हाला इथे नक्कीच खेचून आणणार. संचिता खानावळ एक वेळ अवश्य भेट द्या, कारण इथे तुम्हाला यावंच लागणार आहे. ह्या हॉटेलबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया. या संचिता खानावळीबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया. धन्यवाद. ह्या पायऱ्या आणि हा जिना वर जातो तो एका चवीकडे, ती चव आहे संचिता खानावळीची, कारण इकडे यावंच लागतं आणि अहो इकडे जावंच लागतं, कारण इथली चव उत्तम दर्जा आणि उत्तम चव, शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचा उत्तम आनंद घेण्यासाठी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना परवडेल असा योग्य दर, त्यामुळे अल्पावधीत प्रिय झालेलं संचिता खानावळ एक वेळ अवश्य भेट द्या, कारण परत तुम्ही इथे येणारच, कारण यायलाच पाहिजे आणि यायलाच लागणार.
नमस्कार, माझं नाव अजय प्रल्हादराव चौपने. मी सदाशिव पेठेमध्ये अभ्यास करायसाठी आलो आहे. मला स्पेशली नॉनव्हेज खायला खूप आवडतं, त्यामुळे मी संचिता हॉटेल, संचिता खानावळमध्ये मटन मला जास्त आवडतं, त्यामुळे इथे मटन खायला येतो. यांची टेस्ट इतकी चांगली आहे की मी आठवड्यातून 3 वेळा.
संचिता हॉटेलची स्पेशली सर्व्हिस खूप छान आहे. इथला स्टाफ एकदम पोलाईट आहे. दैवंची मच्छी पण खूप चांगली मिळते इथं.
आपण आलो आहोत संचिता खानावळ आणि आम्ही इथं 2-3 वेळेस जेवायला आलो. ह्या टेस्टमध्ये आम्ही येरमाळा मच्छी थाळी खाल्ली, खरंच खूप भारी. इथं येरमाळा मच्छी खाल्ली तर असं वाटतं की आपण खरंच कोकणात जाऊन एक कोकणातल्या व्यक्तीच्या हाताची टेस्ट घेतली. खूप छान, मतलब एक नंबर क्वालिटी येरमाळा मच्छी थाळीची आहे. त्यानंतर चिकन थाळी असो, एकदम फ्रेश चिकन इथं एकदम कमी दर्जेत फक्त 200 रुपयामध्ये खूप मस्तपैकी मराठवाड्याची चव, काळ्या रसातली चव असो, खूप छान मिळते. आणि इथं आल्यानंतर पाणी असो, स्वच्छता असो, खूप म्हणजे व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही येऊन टेस्ट करून जाऊ शकता.
माझं नाव आनंद माणिक माने. मी मागच्या 2-3 वेळेस संचिता खानावळमध्ये जेवण केलं आहे. इथलं जेवण एकदम उत्कृष्ट आहे. इथली चिकन थाळी मला फार आवडते, म्हणजे नाही का, आम्ही 2-3 वेळा व्हिजिट केलं आहे संचिता खानावळला आणि जेवण यांचं माफक दरात उत्कृष्ट आहे. सदाशिव पेठेमध्ये असं जेवण म्हणजे मला दुसरीकडे कुठे भेटलं नाही, नाही का. त्यामुळे आम्ही इथं नेहमी व्हिजिट करत राहतो, येत राहतो.
आज तुम्ही काय काय खाल्लं?
आज चिकन थाळी घेतली. आज मी एकटाच होतो आज, माझे मित्रमंडळी आले नव्हते. आज चिकन थाळी घेतली, एकदा मच्छी थाळी पण ट्राय केली आम्ही आणि उत्कृष्ट जेवण आहे इथे.
माझं नाव ज्ञानेश्वर मारुती घाडगे.
आणि आपल्या हॉटेलचं नाव खानावळीचं?
संचिता खानावळ आहे.
याचा शाखा क्रमांक किती आहे हा?
मी 15 एप्रिल 2025 रोजी पहिली शाखा संचिता खानावळ या नावाने सुरू केली. माझं सुरुवातीला हॉस्टेल होते, संचिता गर्ल्स हॉस्टेल म्हणून, त्याच्यातून मला हे संचिता खानावळ नाव सुचलं.
ह्या खानावळीमध्ये व्हेज का नॉनव्हेज?
माझं स्पेशल नॉनव्हेज आहे. व्हेज पण भेटतं, पण स्पेशल नॉनव्हेज.
ह्या हॉटेलची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
मी एक 2 वर्षापूर्वी संचिता गर्ल्स हॉस्टेल नावाने मी हॉस्टेल सुरू केलं. त्यानंतर मला लक्षात आलं की हॉटेलची पण गरज आहे. मी सुरुवातीस MPSCचा अभ्यास करतो. माझं वाळूज गाव आहे, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील माझं एक लहानसं खेडं गाव आहे वाळूजमध्ये. तिथून मी MPSCचा अभ्यास करण्यासाठी पुण्यामध्ये आलो. त्यानंतर मला लक्षात आलं की हॉस्टेलची गरज आहे. मग हॉस्टेलचा व्यवसाय सुरू केला. त्यानंतर पण लक्षात आलं की इथं MPSCचा खूप मॉब आहे, खूप स्टुडंट आहेत आणि त्यांच्यासाठी हॉटेलची गरज आहे. मग त्यानंतर मी संचिता खानावळ या नावानं हॉटेल सुरू केलं.
हाच व्यवसाय निवडायची तुम्हाला कशी कल्पना, म्हणजे हाच व्यवसाय निवडावा असं का वाटलं?
कारण मला हा व्यवसाय निवडायचं कारण म्हणजे माझं गर्ल्स हॉस्टेल आहे तिथं. तिथं माझ्याकडे 200 मुली आहेत गर्ल्स हॉस्टेलला. मग मला मी MPSC अभ्यास करताना मला लक्षात आलं की इथं हॉटेलची गरज आहे. आणि मी त्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना खूप इथं मुलं मुली आहेत तिथं आणि हॉटेलचं चांगलं कमी दरामध्ये हॉटेल व्यवसाय सुरू करायचं मला लक्षात आलं की व्यवसाय सुरू करावा. आणि 200 रुपयामध्ये मी अनलिमिटेड थाळी ठेवली. मग चिकन थाळी असेल, मच्छी थाळी असेल किंवा बिर्याणी असेल आणि मटण थाळी पण बोकडाचं ठेवलं मी 350 रुपयाला. त्यामुळे कमी दरामध्ये अनलिमिटेड हे माझ्या हॉटेलमध्ये मिळतं.
प्रत्येक व्यवसायामध्ये आवड, निवड आणि सवड असावी लागते. तर आवड कशी निर्माण झाली तुम्हाला?
तर मी अभ्यास करताना मी खूप वेळा मेन्स दिलेत. मी इंटरव्ह्यूपर्यंत गेलेलो आहे स्पर्धा परीक्षेमध्ये. आणि त्यानंतर मला लक्षात आलं की आपण जर हॉटेल सुरू केलं हॉटेल की मुलांना माफक दरात जेवण मिळेल. आणि त्याच्यातून मला आवड निर्माण झाली हॉटेल टाकावं म्हणून. आणि त्यातून मी निवड निवड पण केली की मला हे असं असं हॉटेल सुरू करायचं आहे. आणि मला व्यवसाय करणं ही माझा आता छंद झाला.
एक हॉटेल आणि हॉस्टेल किती आहे?
माझे हॉस्टेल 7 आहेत आणि एक हॉटेल आहे.
तुम्ही वेळ कसा काढता, म्हणजे सवड कशी काढतो?
की सर, मी काय करतो की मी सर्व मॅनेजमेंट एकदम राईट केले. कारण प्रत्येक ठिकाणी माझ्या हॉस्टेलच्या कोऑर्डिनेटर मॅडम आहेत, ते हॉस्टेल सांभाळतात. आणि त्या तर जे वरचे जे आहेत, म्हणजे काय प्लंबिंग असेल, इलेक्ट्रिशियन असेल, ते मी माणसं ठरवलेले आहेत आणि त्यातून मी सर्व मॅनेजमेंट करतो.
हॉटेलमध्ये कोणत्या दिवशी स्पेशल मेनू असा का प्रकार आहे का?
सर, माझा प्रत्येक दिवशी माझा स्पेशल मेनूज असतो. माझे लेग पीस थाळी आहे, चिकन लेग पीस थाळी, तर ते मी 200 रुपयाला अनलिमिटेड ठेवले. तर माझ्या हॉटेलमध्ये एकदम स्पेशल चिकन थाळी मिळते.
तुमचे भविष्यातील प्लॅन काय आहे?
तर मी आता एक शाखा काढली हॉटेलची, तर माझं भविष्यात अजून खूप मोठ्या शाखा काढायचं माझं निश्चय आहे.
हॉटेलमध्ये वेगळी चव यावी म्हणून मसाल्याबद्दल जास्ती माणसं जागरूक असतात, तर मसाल्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? स्वतः बनवता का?
हां, मी गावाकडून मसाला मागवतो. काळा मसाला आहे ना, तो मी गावाकडून मागवतो. सोलापूरचा काळा मसाला खूप फेमस आहे आणि तो मसाला मी हॉटेलसाठी वापरतो. त्यामुळे माझ्या हॉटेलची चव वेगळीच आहे.
बाहेरील ऑर्डर तुम्ही स्वीकारता का?
हो, बाहेरील पण ऑर्डर आम्ही स्वीकारतो. कारण काय काय 10-10, 15-15, 20-20 जणांचा ग्रुप येतो. तो सांगतो आम्हाला की आम्ही उद्या येणार आहे जेवायला. तर त्यानुसार आम्ही काय करतो की त्यांना आम्ही प्रेफरन्स देतो.